अमरावतीत गुरुवारी दहशतवाद विरोधी मॉकड्रिलचं प्रभावी प्रात्यक्षिक पाहायला मिळालं आहे. आगामी निवडणुका आणि व्हीआयपी सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर शासकीय विश्रामगृह येथे ही मॉकड्रिल पार पडली आहे. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार जलद प्रतिसाद पथकाने ही कारवाई केली आहे. या मॉकड्रिलमध्ये पोलीस उपनिरीक्षक अजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कमांडोंनी अत्यंत कौशल्याने दोन अतिरेक्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांनी ओलीस ठेवलेल्या तीन व्हीआयपींची सुरक्षित सुटका केली आहे. संपूर्ण ड्रिलमध्ये जलद प्रतिसाद पथकासोबत डॉग स्क्वॉड, बीडीडीएसचे पोलीस निरीक्षक रवी जेथे, एटीबीचे पोलीस उपनिरीक्षक सोनवणे तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट आणि त्यांचे पथक यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. विश्राम भवनचे प्रभारी श्रीकृष्ण गोपकाडे आणि त्यांच्या स्टाफचाही या मॉकड्रिलमध्ये पूर्ण तयारीने सहभाग झाला. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्यासह परिमंडळाचे डीसीपी मुख्यालय आणि एसीपी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मॉक ड्रिल यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अमरावती पोलीस दलाची तयारी आणि किती सक्षम आहे याचं उत्तम उदाहरण या मॉक ड्रिलमधनं दिसून आलं आहे. विस्तृत बातमीसाठी कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा.